आज आहे शुक्रवार आणि देवीची ओटी भरायला निघाले. देवीची देवीची ओटी भरायला निघाले. आज शुक्रवार, वर्षातून एकदा मी जाऊन येते, भेट घेऊन येते तिची मस्त. आणि प्रसन्न आता सकाळ सकाळचं छान वातावरण आहे. वाचन जरा झालेलं आहे. सगळे आवरून बसलेले आहेत आणि निघाले मी. आणि सिद्धीनं पण छान ड्रेस घातलेला आहे, ग्रीन ग्रीन.
हो.
इथे चपातीचं चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे सिद्धेशनी.
मॅचिंग.
आता आल्यावर करणार, वेळ झाला आहे म्हटल्यावर आल्यावर करणार. सिद्धीनं मॅगी खाल्लेली आहे घाई घाईत आता. आणि सगळ्या जणींना गुड मॉर्निंग. आजचा दिवस खूप छान जाऊ दे सगळ्या जणींना. शुभ सकाळ. सकाळचं ऊन छान असं जाणवतं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आवरून निघालोय सगळे आम्ही. चला.
चालू झाले.
शैलेश कसं चला, पालेभाज्या आणलेल्या आहेत. त्या पालेभाज्या निवडून मस्त असं आता भाजीचा बेत आहे. थंडीचे दिवस, पालेभाज्यांचा जोर. आणि काल थर्टी फर्स्ट झालं, पण आज काय आता रेग्युलरचं पुन्हा चालू झालेलं आहे. आणि मेथी गाठी कोणाला आवडली करून बघा, छान झालेली आहे त्या काल चवीला पण. आता भाजी निवडते मी.